पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इलेक्ट्रिक स्कूटीला सिमेंट बल्करने दिलेल्या धडकेत विद्या विठ्ठल गायकर यांचा 22 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचे पती विठ्ठल गायकर यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांनी दिली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. 22 डिसेंबर रोजी विठ्ठल गायकर आणि त्यांची पत्नी विद्या गायकर हे ओला कंपनीची इलेक्ट्रिक स्कूटी क्रमांक MH 46 CU 7122ने दुपारच्या सुमारास पळस्पेकडून पेणकडे जाणाऱ्या गोवा हायवेने जात होते. क्षणभर विश्रांती हॉटेल समोरील रस्त्यावर बल्कर क्रमांक MH 46 CU 2306 वरील चालकाने त्यांच्या स्कूटीला धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या विद्या गायकर यांचा मृत्यू झाला होता. तसेच विठ्ठल गायकर हे देखील जखमी झाले होते. त्यानंतर 23 डिसेंबर रोजी विठ्ठल गायकर यांचा देखील मृत्यू झाला. या अपघातात डोलघर येथील विठ्ठल गायकर आणि विद्या गायकर या पती पत्नीचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पनवेल शहर पोलिसांनी सिमेंट बल्कर जप्त केला असून पुढील कारवाई सुरू केली आहे.